नमस्कार. पैसे भरून खूप दिवस झालेत, परंतु वेंडर सिलेक्शन येत नाही असे भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या. तर त्यांच्यासाठी एकच उपाय आहे, तुम्ही काय करा, वेंडर सिलेक्शनला जर तुमच्याकडे पर्याय आलेला नसेल, पैसे भरून खूप दिवस झालेले असतील, तर तुम्ही एकदा ऑफिसला जाऊन भेट द्या आणि त्यांना विचारा की नेमकं वेंडर सिलेक्शनसाठी काय प्रॉब्लेम होत आहे, वेंडर सिलेक्शनला येत नाहीये. कारण माझ्याकडे एक जे फॉर्म आलता, आज मी तुम्हाला त्याचं लाईव्ह दाखवतोय की त्यांचं देखील तसंच झालं, पेमेंट करून जवळपास 6 महिने झाले आणि वेंडर सिलेक्शनला त्या ठिकाणी कंपनीच येत नव्हती. तर त्यांना मी प्रॉब्लेम विचारला असता ते काय म्हणले की ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला होता त्यावेळेस जे लाईनमन होते त्यांचा नंबर हा त्या ठिकाणी लिंक झाला आणि लिंक झाल्यामुळे त्या ठिकाणी तिथे सर्वेला लाईनमनला येत नव्हते ते, कारण त्यांचा नंबर तो बंद पडलेला होता. नवीन जे लाईनमन आले त्यांचा लिंक झालेला नव्हता नंबर, त्या कारणामुळे त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शनला किंवा सर्वेला वेळ लागत होता. तर असाही प्रॉब्लेम होता त्या ठिकाणी झालेला. मग तुमचा देखील असा प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण नंतर आम्ही काय केलं, त्यांना अर्ज वगैरे लिहून दिला आणि अर्ज दिल्यापासून त्यांनी 8 दिवसामध्ये पुढच्या ऑफिसला अर्ज पाठवला आणि लाईटमनचा नवीन नंबर त्या ठिकाणी ऍड केला आणि त्याचा सर्वे देखील काल परवा आमचा झाला गेला. तर सर्वेला येण्यापूर्वी आम्हाला देखील काय मेसेज आला हे तुम्हाला थोडक्यात मी दाखवतो. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, वाचून देखील दाखवतो मी. प्रिय, इथं या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव येतं, कुसुम योजनेअंतर्गत लाईनमन, त्या ठिकाणी लाईनमनचं नाव आणि नंबर येतो. हे तुम्ही सौर कृषी पंप आस्थापित करवायच्या दिलेल्या त्या ठिकाणी पत्ता येतो, गावाचं नाव आणि जिल्हा, या पत्त्यावर सर्वेक्षण करण्यासाठी 10/1/2025 रोजी येतील, कृपया याची नोंद घ्यावी, धन्यवाद मेडा. मेडाकडून असा एक मेसेज येतो. आणि तुमचे जे काही तुमचं आता नवीन लाईनमन आहेत किंवा ज्यांचा काही नवीन नंबर आम्ही चेंज करून ऍड केलेला आहे, ते लाईनमन जे आहेत ते जवळपास आपलं 10/1/2025 ला तुमच्या शेतामध्ये येणार आहेत सर्वेसाठी आणि तुम्ही रेडी राहा असं त्यांचा एक मेसेज येतो. आणि मेसेज आल्यानंतर ज्या ठिकाणी जेव्हा लाईटमन तुमच्या शेतामध्ये येतील सर्वेला, सर्वे वगैरे करून गेल्यानंतर तुम्हाला इन्स्टॉलेशनला तुमचं रेडी आहे का नाही सोलर, म्हणजे तुमचं पात्र झालंय का नाही, काही काही ठिकाणी त्या ठिकाणी बाद देखील होतात, काही लाईटच्या कनेक्शनमुळं किंवा काही इतर प्रॉब्लेममुळे जर लाईटमन कडून कॅन्सल झालं तर त्या ठिकाणी कॅन्सल म्हणून मेसेज येतो आणि जेव्हा तुमचं पात्र ठरतं तिथून पुढे तुम्हाला असा मेसेज येतो. तर प्रिय शेतकऱ्याचं नाव येतं, कुसुम योजनेअंतर्गत लाभार्थी क्रमांक तुमची MKID या ठिकाणी येते, च्या संयुक्त सर्वेक्षण अहवालातील निरीक्षणानुसार सौर कृषी पंप आस्थापित करण्यास पात्र असून लवकरात लवकर आपल्या शेतात सौर कृषी पंप आस्थापित करण्यात येईल, धन्यवाद मेडा. म्हणजे तुम्ही आता लाईटमनने केलेल्या सर्वेनुसार तुम्ही आता या ठिकाणी पात्र आहात आणि पात्र असल्या कारणामुळे तुमचं त्या ठिकाणी इन्स्टॉलेशनला लवकरात लवकर जे काही कंपनीचे लोक येतील ते येतील असा तुम्हाला मेसेज येतो. म्हणजे तुम्ही वेंडर सिलेक्शन तुमचं झाल्यानंतर जर तुम्हाला वेळ लागत असेल तर त्या ठिकाणी आमच्या सोबत जे काही प्रॉब्लेम घडला होता, एका शेतकऱ्यासोबत घडला, आम्ही ज्यावेळेस ऑफिसला जाऊन भेट दिली त्यावेळेस त्यांचं PM Kusum solar pump योजनेच्या पोर्टलवर देखील दाखवत नव्हतं आणि मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेच्या पोर्टलवर देखील दाखवत नव्हतं. म्हणजे त्यांचा कॅन्सल बी झाला नव्हता आणि फॉर्म पुढे बी जात नव्हता. तर त्या ठिकाणी त्यांचा अडकून बसला होता. जवळपास 6 ते 7 महिने झाले, 2021 ला आम्ही फॉर्म भरलेला होता आणि पेमेंट करून 6 ते 7 महिने झालेलं होतं, तरी देखील ते फॉर्म आलेला नव्हता. आम्ही जवळपास जून जुलैला पेमेंट केलेलं होतं आणि या ठिकाणी ते अडकून बसला होता. ऑफिसला आम्ही वारंवार चकरा मारल्या आणि नंतर त्या ठिकाणी ऑफिस करून आम्हाला एक सोल्युशन भेटलं. ते म्हणले की तुम्ही त्या ठिकाणी तुमचं लाईटमनचा नंबर चेंज करून घ्या. लाईटमनचा जे काही जुना नंबर आहे तो गेलेला आहे, नवीन लाईटमनचा नंबर द्या, अर्ज द्या, अर्जावरती नंबर लिहा तुम्ही आणि त्या ठिकाणी तुमचं MKID वगैरे टाकून द्या. त्यांनी 8 दिवसामध्ये आम्हाला त्या ठिकाणी नंबर चेंज करून दिला आणि तिथून लगेच 2 ते 3 दिवसामध्ये लाईटमन आले आणि त्यांनी सर्वे वगैरे करून घेतला आणि सर्वे केल्यानंतर या प्रकारे मेसेज आला. तर आता इथून पुढे एक 7 ते 8 दिवसामध्ये त्यांचं त्या शेतकऱ्याचं इन्स्टॉलेशन देखील होईल. ज्यावेळेस इन्स्टॉलेशनला येतील त्यावेळेस आपण तुम्हाला सोलर देखील दाखवूयात. तर त्यांनी शक्ती कंपनी निवडलेली आहे आणि त्यानुसार त्यांचं आता या ठिकाणी इन्स्टॉलेशन देखील होईल. इन्स्टॉलेशन दाखवले झाल्यानंतर देखील आपण व्हिडिओ त्याविषयी बनवू. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल कमेंट बॉक्समध्ये आपल्याला सांगा. जर तुमच्या तिथं शक्य नाही तर मी आमच्या इथल्या देखील महावितरणच्या ऑफिसला जाऊन भेट देतो, तुमचा प्रॉब्लेम त्यांना सविस्तर विचारतो आणि त्यांच्या माहितीनुसार तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर परिपूर्ण माहिती आपण एक महावितरणच्या ऑफिसला भेट देऊन किंवा त्याविषयी रिसर्च अभ्यास करूनच तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघत जा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, जेणेकरून तुमचा देखील काही प्रॉब्लेम असेल तर आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये कळवण्याचा प्रयत्न करत असतो. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. काही प्रॉब्लेम असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा. जर तुमचं काही सोल्युशन असेल कमेंट बॉक्समध्ये सांगू किंवा त्याविषयी आपण नवीन व्हिडिओ हे बनवला जाईल. तर धन्यवाद.